सर, तुम्ही जेव्हा पहिल्यांदा खेळात उतरले तेव्हा तुमचे वय किती होते?
मी सुरुवातीपासूनच म्हणजे जे तुम्हाला सांगतो की जिल्हा परिषदमध्ये सातवी आठवीपासून नववी नववीपासूनच मी शाळेमध्ये होतो आणि खूप रनिंग, स्विमिंग, सायकलिंग, खो खो करायचो त्यावेळेस पण. आणि पुन्हा आठवी नववी दहावीला माझा भाऊ हा म्हणजे जसं मोठा झाला पीक विमा एजंट होता, तर मला इथून जवळपास तीस ते चाळीस किलोमीटर सायकलवर जाऊन मग लोकांचे पैसे आणायचो मी विमा एजंट असल्यामुळं. त्याच्यामुळं मग मला सायकलची आवड निर्माण झाली. त्याच्यानंतर मी असं सायकलिंग सायकलिंग करत करत मग खरं तर मला ही जे स्पर्धेमध्ये उतरलं गेलं ते उमाकांत पाते सरांनी, एस डी एम सरांनी, सर मला तू सायकल घे. आणि कोरोना असल्यामुळं काय केलं, कोरोना असल्यामुळं आम्हाला खूप वेळ भेटला फिरायला, की प्रत्येक ठिकाणी गाड्या बंद होत्या. त्याच्यामुळे आम्ही कधी सकाळी उठायचो, सायकलिंग करायचो. दररोज सकाळी साडेपाचला उठायचो, सायकलिंग करायचो. दररोज शंभर किलोमीटर, दररोज शंभर किलोमीटर इथून माजलगावला, म्हणजे सेलू ते माजलगाव, सेलू ते माजलगाव कंटिन्यू शंभर किलोमीटर सायकलिंग करायची. आम्ही सेलूपासून मांजरसुंबा, बीड, सेलूपासून मध्य प्रदेश, जिंतूर ते मध्य प्रदेशला गेलो, सहाशे किलोमीटर सायकल चालवली. म्हणजे असं आम्हाला आवड हळूहळू हळू निर्माण झाली.
हां, स्वातीचा प्रश्न.
सर, तुम्ही म्हणलात की मी दोन तीन घंटे स्विमिंग करतो तेव्हा तुमचा दम घुटले नाही.
येस येस मी जवळपास दोन तास स्विमिंग करतो, दुम दम वगैरे घुटला नाही माझा. कारण की तुम्हाला माहिती आहे, ज्यावेळेस तुम्ही प्रॅक्टिस करताल, जेवढे प्रॅक्टिस करताल जेवढे प्रॅक्टिस करताल त्यावेळेस तुम्हाला दम घुटणार नाही. म्हणजे practice make a man perfect, हे लक्षात ठेवा. जेवढे तुमची जास्त प्रॅक्टिस, आता तुम्हाला म्हणलं मी उन्हात थांबा, तर तुम्ही उन्हात थांबायलाच पाहिजे जवळपास एक तास दोन तास. ह्याचा फायदा कुठेतरी कुठेतरी होतो. कारण का माहिती आहे का, कारण की तुम्हाला त्याची प्रॅक्टिस झालेली असते, लक्षात ठेवा. येस
अंकिता.
सर, तुम्ही हेच का क्षेत्र निवडले?
ओके, एक. हां, तुझा प्रश्न.
सर, तुम्हाला खेळायची भीती नाही वाटत?
बरं, त्याच्यात आता तिला प्रश्न संदिग्ध आहेत, तुम्ही त्याचं उत्तर द्याल.
Yes yes.
हां, तू मागचा सागर.
सर, तुम्हाला कोणता खेळ जादा आवडतो?
ओके, तुझा प्रश्न विचार.
ओके,
सर, तुम्ही घर सोडून जात असताना तुमचा अनुभव काय होता?
हां, म्हणजे घरातून बाहेर पडताना, म्हणजे एखाद्या शिक्षणासाठी वगैरे. हां, पुन्हा आणखी कोणाचा प्रश्न आहे? हां,
सर, तुम्हाला कंटाळा नाही आला कधी?
म्हणजे हां, अभ्यास करताना यांना कंटाळा येतो, तसं तुम्हाला त्या ह्याचा कंटाळा येत नाही का? हां, पुढचा.
सर, तुम्ही जेव्हा आयरन मॅनची स्पर्धा पूर्ण केली तेव्हा तुम्हाला मेडल भेटल्यानंतर कसं वाटलं?
ओके, हां, पुढचा.
okay
सर, तुम्ही आतापर्यंत किती पुस्तक वाचली?
ओके, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तर आता सर एकत्रित देतील.
okay
ओके.
yes yes. हा पहिला प्रश्न आहे तुमचा, खूप चांगले प्रश्न विचारतात तुम्ही. फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला सांगतो, पुस्तकं खूप वाचले मी. जवळपास M C M C एला असताना लायब्ररीमध्ये मी बसायचो. त्याच्यानंतर मी एम पी एस सीची पण परीक्षेची तयारी केली. तर मग जवळपास खूप पुस्तकं वाचलेत. आता साधारणतः मी एक्झॅक्ट नाव सांगू शकत नाही तुम्हाला. त्याच्यानंतर मला मेडल घा म्हणजे हे आवड निर्माण झाली आणि मी खूप अभ्यास करायचो. मला कंटाळा कधीच नाही यायचा. मी लिटरल सांगतो, ज्यावेळेस परीक्षा असायची किंवा परीक्षेच्या अगोदर एक दोन महिने असायचो तर मी अभ्यास खूप करायचो.
अभ्यास करावाच लागतो, कारण की फर्स्ट ऑफ ऑल तुमचं करिअर खूप महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. आणि करिअर फक्त कधून कुठून चालू होतं आहे? या शाळेतूनच, शिक्षणातून. एकदा करिअर कंप्लीट करा, कशात पण कंप्लीट करा. शिक्षण कंप्लीट केल्यानंतर अभ्यास केला चांगला, अभ्यास करून मग पुढे गेलो. मला कंटाळा वगैरे नाही आला कधीच, असं लिटरल सांगतो हां. आणि अं, साधारणतः तुम्हाला सांगतो, जसं मी अभ्यास केला तसं तसं पुढे गेलो आणि अभ्यास करून मी सक्सेस झालो. तुझा काय प्रश्न होता? तुझा तुझा
मी मी की तुम्ही म्हणालात की एक दोन तीन घंटे तुम्ही.
हां, सांगतो, अभ्यास करा, प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिस केलेलं होतं.
Okay.
Yes sir.
अ, खूप छान. असे अनेक प्रश्न आहेत सर, अ, ते परत मला विचारणार आहे तुम्ही गेल्यानंतर आमच्या गुरुजींना.
येस. इकडनं नाही विचारला कोणीच प्रश्न मला, एकच प्रश्न का बरं?
हा, इकडून प्रश्न विचारा कुणाला विचार, हा विचारा.
सर, तुमचे भाऊ काय काम?
अच्छा, तुमच्या कुटुंबाविषयी माहिती द्या. आणखी कोणाला सांगायचं आहे? हा दीक्षा, काय तुझा आणखी प्रश्न आहे?
सर, तुम्ही जेव्हा मैदानात उतरला तुम्हाला कसं वाटत होतं?
हा, जेव्हा स्पर्धेच्या मैदानात उतरतो त्यावेळेसच्या फिलिंग्स काय असतात? ओके.
हा, माझ्या फॅमिलीबद्दल मी सांगतो. माझे दोन भाऊ आहेत. एक भाऊ एल एल सीमध्ये काम करतो, दुसरा भाऊ माझ्या स्विमिंग पूलवरती असतो, तर तिथं थांबतो. आणि मी सगळ्यांना स्टेबल केलं आहे तिथे, आता तिथे करतात काम. मैदानामध्ये खूप तुम्हाला सांगतो एवढे कॉम्पिटिटर असतात. पन्नास वर्षाचा मुलगा साठ वर्षाचा माणूस हा अवघा बेचाळीस किलोमीटर तीन तासात कंप्लीट करतो. तीन तासात एक किलोमीटर तो अवघ्या चार मिनिटात मारतो, मग ते कंटिन्यू. तर असे कॉम्पिटिटर असतात. असं वाटतंय की अं, यांच्यासोबत रनिंग करणं म्हणजे आपलं एक अहोभाग्य आहे की आपण यांच्यासोबत रनिंग करतोय आणि यांच्यासोबत करत म्हणून आपल्याला काहीतरी शिकायला भेटतो. म्हणजे ह्याच्यामध्ये कसं असतं, ज्यावेळेस तुम्ही स्पर्धेमध्ये जातो ना, तर कुठंतरी एक किलोमीटरसाठी दोन किलोमीटर आपल्याला स्पर्धक भेटतो. मग त्या स्पर्धकामध्ये कसं आपण त्यासोबत रनिंग करतो, त्याच्यामध्ये आपला पेस वाढतो, त्याच्यामुळे आपल्याला खचून जायची हिंमत नाही. जिथं तरी कुठंतरी आपल्याला वाटतं की आता संपलं, की त्याच्यामध्ये अचानक कधी मुलगी येते आणि आपल्या समोर जाते, की तिथं आपल्याला वाटतं की अरे यार आपलं संपलं नाही, मुलगी पुढे जाते, मग आपल्याला त्यासोबत पुढे जायचं. म्हणजे असं करत करत मैदानामध्ये असं कसं वाटतं की आपण कुठंतरी कमी नाही पडायला पाहिजे, त्याच्यामध्ये आपण वाहून जातो आणि आपलं कंप्लीट करतो.